पावसाबद्दल एक सर्वात मोठी धोकादायक बातमी समोर आली. थोड्याच वेळात या दहा जिल्ह्यात ढगफुटी होणार. पाच मिनिटापूर्वी हवामान खात्याने एक धक्का देणारा नवा अंदाज दिलाय. आतापर्यंत पावसाबद्दलचा हा सगळ्यात मोठा धोका पुढील बारा तासाच्या आतमध्ये आता हवामान खात्याने जाहीर केला. थोड्याच वेळामध्ये आता ढगफुटीला सुरुवात होणार. या दहा जिल्ह्यामध्ये ढगफुटी होऊन अगदी कमी वेळातच पूर येण्याची शक्यता. हवामान खात्याकडून दहा जिल्ह्यांना विशेष सूचना दिली आहे. गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठा पाऊस बारा तासाच्या आतमध्ये पडणार अशी माहिती हवामान खात्याकडून दिलेली आहे. दहा जिल्ह्यात ढग फाटणार, ढगफुटीचा इशारा दहा जिल्ह्यांना दिलाय. हवामान विभागाकडून या पावसाळ्यातला हा सगळ्यात मोठा धोका पुढील बारा तासासाठी जाहीर केला. दहा जिल्ह्यामध्ये अक्षरशः आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता हवामान खात्याकडून आत्ताच पाच मिनिटापूर्वी जाहीर करण्यात आली. दहा जिल्ह्यांले हवामान खात्याला साधा सुद्धा नाही तर डबल तीव्रतेचा रेड अलर्ट दिलाय. दहा जिल्ह्यांना डबल रेड अलर्ट आहे. या ठिकाणी आता बंगालच्या उपसागरामध्ये कमी झालेला पट्टा, कमी दाबाचा पट्टा एका महाकाय रूप धारण करून प्रचंड वेगानं दहा जिल्ह्यांकडे आता सरकलेला आहे. आता थोड्याच वेळात याचे परिणाम तुम्हाला दिसायला सुरुवात होतील. पुढील एक तासामध्ये याचे प्रचंड परिणाम दिसतील आणि बारा तासापर्यंत हाहाकार माजणार आहेत. हवामान खात्याकडून एक विशेष यादी तयार केली आहे, ज्यामध्ये दहा अगदी धोकादायक जिल्ह्यांचा समावेश केला आहे. या जिल्ह्यामध्ये ढगफुटी होणार म्हणजे होणार अशी मोठी आणि अगदी खरी बातमी समोर आली. आता तुम्हाला वाटत असेल की ढगफुटी म्हणजे काय, तर ढगफुटी म्हणजे कमी वेळात सर्वात जास्त पाऊस होणार, ज्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार, घरांमध्ये पाणी शिरणार, नद्या दुथडी भरून वाहणार, धरण साठ्यातील पाणी अचानक वाढणार, रस्त्यावर गुडघ्यापेक्षा जास्त पाणी साचणार. बंगालच्या उपसागरात हा कमी दाबाचा पट्टा या पावसाळ्यातला सगळ्यात मोठा असल्यामुळे थोड्याच वेळात आता या दहा जिल्ह्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण होणार. या पावसाळ्यातलं सगळ्यात भयानक चित्र आता पाहायला मिळणार. पाच मिनिटापूर्वी हवामान खात्याकडून हा तीव्र अंदाज व्यक्त केलाय. त्यांच्या माहितीनुसार दहा जिल्ह्यात सर्वात मोठा धोका असणार आहे आणि दहा जिल्ह्यांना सावधानगिरीचा इशारा दिलाय. या ठिकाणी रात्रीच काल महत्वाचे सूचना देण्यात आले होता. काल रात्रीपासून पावसाला सुरुवात झालेली आहे, पण आजपासून सर्वात मोठा पाऊस या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. प्रशासनानं सावधानगिरीचा इशारा दिलाय. त्याचमुळे आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दहा जिल्ह्यांची यादी आम्ही लवकरात लवकर दाखवणार आहोत. या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुमच्यासाठी पुढील काही तास अत्यंत धोक्याचे असणार. कोणते ते दहा जिल्हे आहेत जिथे डबल तीव्रतेचा रेड अलर्ट हवामान खात्याने देऊन टाकला आहे? तर पहा, दहा जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये ढगफुटी होण्याची शक्यता शंभर टक्के आहे. पावसाळ्यातला हा सगळ्यात भयंकर आणि मोठा अलर्ट वर्तवण्यात आलाय. हवामान विभागाकडून सांगण्यात आले की गेल्या दहा वर्षात इतका पाऊस थोड्याच वेळात म्हणजे अगदी कमी वेळात ढगफुटी झाल्यासारखा कधीच झाला नव्हता. पण दहा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा धोका असणार आहे. दहा जिल्ह्यामध्ये ढगफुटी होण्याची शक्यता आता वर्तवण्यात आली.
दहा जिल्ह्यातील नागरिकांना कोणीच घराबाहेर पडू नका, कितीही महत्त्वाचं काम असेल तर घरात थांबा, असा हवामान विभागाने तीव्र अंदाज दिलाय. त्यामुळे हा अंदाज खोटा ठरणार नाही. आज मध्यरात्रीपर्यंत चक्रीवादळाचा देखील धोका हा मोठ्या प्रमाणात वर्तवण्यात आलाय. त्यामुळे ही बातमी तुमची झोप उडवणार आहे. मग सविस्तरपणे आपण जाणून घेऊयात की एक मोठं संकट नेमकं काय आलंय, बंगालच्या उपसागरात नेमकं काय घडतंय, अशी अभूतपूर्व परिस्थिती का घडती की ज्यामुळे इतका कमी दाब निर्माण झालाय की दहा जिल्ह्यामध्ये डबल तीव्रतेचा अलर्ट देण्यात आलाय. आता तीव्रतेचा पाऊस म्हणजे अत्यंत वेगानं कमी काळात कमी वेळात जास्त पाऊस पडण्याची शक्यता इथे वर्तवण्यात आली. दहा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सध्या तीव्र झाल्याचं पाहायला मिळतंय. समुद्रातून बाष्पाचा प्रचंड पुरवठा, त्याची ऊर्जा अनेक पटीनं वाढायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे बाष्पयुक्त वारं महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर एकत्र जमा होत आहे आणि दोन विशेष प्रणाली एकत्र झाल्यामुळे चक्राकार स्थिती बनायला सुरुवात झाली आणि ती बनल्यामुळे आता चक्रीवादळाचा मोठा धोका दहा जिल्ह्यांना होणार आहे. एका एका साईडने चक्रीवादळ आणि दुसऱ्या साईडने ढगफुटीचा पाऊस, असं भयंकर संकट या दहा जिल्ह्यावर येणार. ढगफुटी साठी अत्यंत पोषक वातावरण काल ठिका काल रात्रीच बनलेलं आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा ज्या आहेत तर या वादळाला अडवणार आहेत, चक्रीवादळाला अडवतील आणि या ढगांचा प्रचंड मोठा समूह तयार होईल आणि एका ठिकाणी कमी वेळेत अगदी अर्ध्या तासामध्ये तुफान पाऊस कोसळेल आणि याच प्रकाराला प्रचंड मोठी ढगफुटी म्हणतात. दहा जिल्ह्यांना हा तीव्र ढगफुटीचा अलर्ट देण्यात आलाय. या दहा जिल्ह्यामध्ये शेकडो हजारो किलोमीटर तुमची ही तीव्रता पाहायला मिळणार आहे. दहा जिल्ह्यामध्ये आता रस्त्यावर पाणी साचणार आहे. जनावरे असतील तर जनावरांना देखील आता काळजीपूर्वक व्यवस्थित ठिकाणी हलवण्याचं सांगण्यात आलं होतं. मे महिन्यात जोरदार पाऊस पडत होता. तुम्हाला दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला आठवतंय, मे महिन्यामध्ये प्रचंड पाऊस झाला, तर त्याच्यापेक्षा चार पटीनं पाऊस येणाऱ्या चार तासामध्ये सुरू होणार आणि बारा तासामध्ये संपूर्ण दहा जिल्ह्यामध्ये हा जलमय होणार आहे. आजपासून रात्री बारा वाजेपर्यंत याचं जे आहे साधारणपणे याचं प्रमाण वाढणार आहे. दहा जिल्ह्यामधील पाच जिल्ह्यापर्यंत, पाच जिल्ह्यामध्ये रात्री दोन वाजेपर्यंत चक्रीवादळाचा धोका आहे आणि बाकीच्या पाच जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. दहा जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा दिलाय. त्या दहा जिल्ह्यांची यादी कोणती आहे, सरकारने काय काळजी घ्यायला सांगितली, दोन मिनिटाच्या आत तुम्हाला समजणार आहे. आता त्याआधी धोक्याची तीव्रता अगदी समजून घेऊया. तुम्हाला आता इथून पुढे काय करायला सांगितलंय, प पहिल्यांदा डबल रेड अलर्ट दिलाय. डबल रेड अलर्ट दहा वर्षात हवामान खात्याने कधीच दिला नव्हता. फक्त रेड अलर्ट हवामान खात्याकडून दिला जायचा, पण दहा वर्षात पहिल्यांदाच दहा जिल्ह्यामध्ये डबल रेड अलर्ट दिलेला आहे. पुढील बारा तासात या ठिकाणी काहीही होऊ शकतं, अजिबात कामाशिवाय बाहेर पडू नका असं स्पष्टपणे सांगितलं. प्रचंड नुकसान होण्याची शक्यता, कमी वेळात प्रचंड पाऊस पडून ढगफुटी होण्याची जोरदार शक्यता. नागरिकांनी स्वतःच्या सुरक्षिततेची जबाबदारी घ्या. वीज पुरवठा खंडित होऊ शकतो, मोबाईल चार्जिंग ठेवा. त्याचबरोबर जे महत्त्वाचं सामान आहे ते आत्ताच घरामध्ये आणून ठेवा, पाऊस सुरू होणार आहे. हे पहा, दहा जिल्ह्यामध्ये कोणते कोणते जिल्हे असणार, रौद्ररूप त्या ठिकाणी वादळाचं दिसणार आहे. ढग फुटून अतिशय भयानक आणि गंभीर परिस्थिती याच्यामध्ये होऊ शकते. सर्वात मोठा धोका असणार आहे. आता भाग बदलत पूर्ण महाराष्ट्रभर पाऊस सुरू आहे, पण त्याच्या भक्ष्यस्थानी सगळ्यात मोठा पाऊस या दहा जिल्ह्यात पडणार. राक्षसी वेगानं ढगफुटी सदृश पाऊस दहा जिल्ह्यामध्ये थोड्याच वेळात दाखल होतोय. कोणते दहा जिल्हे असणार आहे त्याची यादी लगेच तुम्हाला सांगणार आहे. आता तुमच्या मनात सारखा सारखा प्रश्न येत असेल की दहा जिल्ह्यामध्ये का बरं, पण हे जे चक्रीवादळ आहे या दहा जिल्ह्याच्या बाजूनच त्या ठिकाणी फिरणार आहे. या दहा जिल्ह्यांनाच त्याचा वेढा असणार आहे. त्यामुळे दहा जिल्ह्यामध्ये सरकारने विशेष काळजी घेतलेली आहे. दहा जिल्ह्यातील पाच जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ अधिक ढगफुटी असा दुहेरी धोका असणार आहे. त्यामुळे पाच जिल्हे तर याच्यामधले अतिशय त्या ठिकाणी तीव्र त्याचा हे असणार आहे. साधारणपणे एकशे वीस ते दीडशे किलोमीटर प्रति तास या वेगानं वारे वाहतील, ढगफुटीचा पाऊस प्रचंड होणार आहे आणि त्यामुळेच या दहा जिल्ह्यामध्ये अगदी महत्त्वाचा असा अलर्ट देण्यात आला. आता दहा जिल्ह्यामध्ये पहिला जिल्हा असणार आहे बघा सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये जो घाटमाथ्याचा परिसर आहे म्हणजे कोयना भाग, कोयनाच्या भागामध्ये महाबळेश्वरमध्ये अतिवृष्टीचा धोका, दरडी कोसळण्याची शक्यता त्याच्यामध्ये आहे. याच्यामधला दुसरा जिल्हा आहे पहा कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूरमध्ये ज्या नद्या आहे तर त्या नद्या नाल्या आता भरून वाहणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टी लगतचा सिंधुदुर्ग जिल्हा, ज्यामध्ये देखील सोसाट्याचा वारा वाहणार आहे. मच्छीमारांना समुद्रात जाण्याचा इशारा न दिलेला आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे पहा रायगड जिल्हा, यामध्ये देखील तुफान वेगानं ढगफुटी होणार. त्यानंतर मराठवाड्यातील नांदेड जिल्हा, यामध्ये देखील प्रचंड पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर जिल्हा, त्यानंतर पुणे जिल्ह्यातील घाटमाथा, त्याचबरोबर परभणी, त्याचबरोबर बीड आणि इकडे त्या ठिकाणी सांगली जिल्हा, तर या साधारणपणे जिल्ह्यांमध्ये प्रचंड पावसाची शक्यता. त्यानंतर मुंबई, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर यामध्ये देखील अतिप्रचंड पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. सांगितलेल्या जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय, तुमच्या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कसं आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन